नमस्कार, Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि बऱ्याच जणांना माहिती सुद्धा नाही या विषयाची. आपण नेहमीच आरोग्याचं जतन करण्यासाठी, सुधारण्यासाठी वेगवेगळे उपाय आणि त्याच्यावरची चर्चा या चॅनलवर पाहत असतो. आज आपण असं एक तेल पाहणार आहोत जे आपल्याला असंख्य प्रकारांनी आणि अगदी भरपूर विकारांमध्ये सुद्धा उपयोगी पडतं, स्वास्थ्य रक्षणासाठी सुद्धा उपयोगी पडतं, ते म्हणजे बदाम तेल. बदाम तेलाचे उपयोग कोणते आहेत, त्याचं आयुर्वेदातलं महत्त्व काय आहे आणि आधुनिक विज्ञान काय म्हणतं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतं बदाम तेल वापरायचं आणि कसं वापरायचं हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. मला तर अगदी खात्री आहे की आजच्या व्हिडिओतले या तेलाचे फायदे जेव्हा तुम्ही जाणून घ्याल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक घरात हे तेल असायलाच हवं. तसं पाहिलं तर घरी बनवलेलं जे शुद्ध तूप आहे ते अमृतासमान असलेलं एक औषधच आहे. ते प्रत्येकाच्या आहारात असायलाच हवं. आपल्या भौगोलिक परिस्थितीसाठी, आपल्या प्रकृतीसाठी भारतीयांच्या आहारात हे शुद्ध तूप असायलाच हवं. पण जेव्हा असं शुद्ध तूप घेण्याचा सल्ला मी पेशंट्सला देते तेव्हा हमखास येणारा प्रश्न म्हणजे असं घरी बनवलेलं शुद्ध तूप आता कुठे मिळेल, आमच्या घरी तर तूप बनतच नाही, दूध मिळत नाही तसं चांगलं. आणि खरोखर हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून या तुपासाठी काहीतरी पर्याय हवा असा विचार मी गेल्या बरेच वर्षांपासून करत असते. जेव्हा शरीरातला वात खूप वाढलेला असतो तेव्हा मग स्निग्धपणासाठी तुपाऐवजी मी बदाम तेल घेण्याचा सल्ला काही पेशंट्सला देऊन पाहिला आणि त्याचे अमेझिंग रिझल्ट्स मला मिळाले. आयुर्वेदात या तेलाविषयी म्हटलंय, वातघ्नम बृहणम वृष्यम स्निग्धम मधुर शीतलम चक्षुष्यम बुद्धिदम बल्यम वातपित्तहरम परम. म्हणजे हे बदामाचं तेल तीनही दोषांचा बॅलन्स ठेवतच, पण वातदोष प्रकोपित झालेला असताना याचा फायदा अप्रतिम होतो. वातदोष जेव्हा वाढतो तेव्हा अर्थात शरीरातला कोरडेपणा वाढतो, सांधे दुखणं, त्वचा कोरडी होणं, झोपेच्या तक्रारी किंवा विस्मृती अशा सुद्धा तक्रारी उद्भवतात. बदाम तेलाच्या स्निग्ध गुणधर्मामुळे वातदोष कमी व्हायला मदत होते. बदामाचं संस्कृत नावच मुळी वातारी आहे, म्हणजे वाताचा शत्रू किंवा वाताचा समूळ नाश करणारा. आणि तेल हेच वातदोषासाठी महत्वाचं औषध आहे. म्हणजे वातासाठी तेल, पित्तासाठी शुद्ध घृत आणि कफासाठी मध हे आयुर्वेदानुसार सर्वश्रेष्ठ मानलेत.
सगळ्या प्रकारच्या तेलांचे गुणधर्म असतात ते ज्या द्रव्यापासून तेल काढलं जातं त्याच्याप्रमाणे असतात. म्हणजे तिळाप्रमाणे तिळाचं तेल असतं, तसंच बदामाचे गुणधर्म बदामाच्या तेलामध्ये येतात. बदामाविषयी म्हटलंय, वातादह उष्ण स्नुस्निग्ध वातघ्न शुक्रकृत गुरु वाताद मज्जा मधुरो वृषपित्त अनिलापहा. म्हणजे बदामासारखंच हे तेल पण आहे, मधुर आहे, पचायला थोडं जड आहे, वाताचा नाश करणारं, बल देणारं आणि शुक्र वाढवणारं आहे. आधुनिक विज्ञानात सुद्धा बदाम तेलाचे जे फायदे आहेत त्यावर भरभरून माहिती दिलेली आहे. बदाम तेलामध्ये antioxidants, monosaturated fatty acids, vitamin E, omega 3 fatty acids असे भरपूर पोषक घटक असतात. यातले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ते शरीरातले जे फ्री रॅडिकल्स आहेत त्यापासून शरीराचा बचाव करतात, ज्यामुळे एकूण एजिंगची प्रोसेस असते, स्पीड असतो तो कमी होतो. व्हिटॅमिन ई आहे ते त्वचेला पोषण देतं, त्वचेमधलं जे कोलॅजन आहे ते बनायला मदत करतं आणि सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून सुद्धा त्वचेचं संरक्षण या व्हिटॅमिनमुळे होतं. या तेलातले जे मोनोसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स आहेत ते हृदयाच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहेत. हे तेल नियमित घेतलं तर बॅड कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी राहतं, गुड कोलेस्ट्रॉल वाढायला मदत होते, रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारतं आणि हृदयाचे विकार टाळण्यासाठी सुद्धा यामुळे मदत होते. त्याचबरोबर बदाम तेलात जे ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स आहेत ते मेंदूच्या आरोग्यासाठी खूप महत्वाचे मानले जातात. मेंदूच्या पेशींचा विकास होण्यासाठी किंवा ब्रेन कूल राहण्यासाठी, मनशांती किंवा स्मरणशक्ती सुधारण्यासाठी याचा उपयोग होतो. म्हणून बदाम तेलाचं नियमित सेवन मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी खूप उपयुक्त आहे. आता बदाम तेलाचे महत्वाचे अंतर्गत किंवा अभ्यंतर उपयोग काय आहेत ते पाहूया. म्हणजे त्याचं सेवन केल्यामुळे काय काय फायदे होतात. सगळ्यात पहिला, पचनशक्ती सुधारण्यासाठी अत्यंत प्रभावी. ज्या लोकांना वारंवार पचनाच्या काही ना काही समस्या होतात त्यांच्यासाठी बदाम तेलाचा खूप अमेझिंग रिझल्ट आहे. या तेलामुळे काय होतं, पचन संस्थेची एकूण इफिशियन्सी वाढते, अग्निदीपन होतं आणि विशेषतः बद्धकोष्ठता असेल तर ती दूर व्हायला मदत होते, कारण याच्यामुळे आतड्यांना एक लुब्रिकेशन मिळतं. ज्यांची प्रकृतीच वाताची आहे किंवा 50शी 60 नंतर सगळ्यांच्या शरीरातला वातदोष नैसर्गिकपणे वाढलेला असतो किंवा पावसाळा असतो तेव्हा सगळ्या वयाच्या व्यक्तींच्या शरीरातला वात प्रकोपित होतो, हा निसर्ग नियम आहे. मग जेव्हा जेव्हा वात वाढतो अशा वेळी पचन मंद होतं, विशेषतः कोरडेपणामुळे कॉन्स्टिपेशन होतं. मग बरेच जण काय करतात, त्रिफळा चूर्ण घे किंवा खूप सारं सॅलड्स खाणे, भरपूर पाणी पिणे किंवा चूर्ण घेणे. पण या सगळ्या गोष्टींमुळे शरीरातला वात आणखीन वाढतो, कारण हे सगळे पदार्थ शरीराला आतून कोरडं करतात. म्हणून जर वृक्षपणामुळे कॉन्स्टिपेशन होत असेल तर त्यासाठी बदाम तेलासारखं उत्तम औषधच नाही.
हा झाला त्याचा पहिला उपयोग. दुसरा म्हणजे इम्युनिटी बूस्टर. यातले जे आपण पाहिलं की अँटीऑक्सिडंट्स आहेत किंवा फॅटी ॲसिड्स आहेत, ते इम्युनिटी खूप छान बूस्ट करतात आणि शरीराला जे इन्फेक्शन्स होऊ शकतात त्यांच्याशी फाईट करण्याची क्षमता वाढवतात. बदाम तेल वात आणि कफ या दोन दोषांचा नाश करतं. त्यामुळे ज्यांना वारंवार सर्दी, खोकला, ॲलर्जीचे विकार होत असतात त्यांच्यासाठी छान औषध आहे. अशा लोकांनी हे पोटातून घेण्याबरोबर या तेलाचं जर नस्य केलं नियमितपणे तर सायनस, दमा, सर्दी, खोकला अशा सगळ्या विकारांमध्ये खूप फायदा मिळतो. आता याचा पुढचा उपयोग 3, हाडांसाठी अगदी वरदान आहे हे तेल. कारण वात आणि अस्थि यांचा आश्रय आश्रयी भाव आहे. म्हणजे वात वाढला की हाडांची झीज होणार. वाढलेलं वय, अतिश्रम आणि मेनापॉज नंतर स्त्रियांमध्ये खूप वेगानं हाडांची झीज व्हायला लागते, त्याला म्हणतात ऑस्टिओपोरोसिस. हे रोखण्यासाठी किंवा याचा स्पीड कमी करण्यासाठी आहारात नियमितपणे वातनाशक पदार्थ हवेत, योग्य व्यायाम हवा, विश्रांती हवी. तर बदाम तेल हे अशापैकी एक आहे ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिस कमी व्हायला खूप छान मदत मिळते. आता याचा पुढचा उपयोग होतो त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी. त्वचेच्या ठिकाणी जर कोरडेपणा खूप असेल तर खूप तक्रारी निर्माण होतात. म्हणजे खाज यायला लागते, त्वचा काळपट पडते, डोळ्यांखाली काळी सर्कल्स येतात किंवा सोरायसिस सारखे विकार. अशांमध्ये पोटातून बदाम तेल घेतलं तर त्वचेला खूप सारे अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन ई आणि स्निग्धपणा जो मिळतो त्याचा खूप महत्वाचा फायदा त्वचेला होतो. शिवाय यामुळे पचन सुधारतं, त्यामुळे त्याचाही अप्रत्यक्ष फायदा स्किनला, केसांना सुद्धा मिळतो. केसांमध्ये कोंडा होणं, केस गळणं, फाटे फुटणं किंवा केसांना ग्लोच राहिला नाही अशा तक्रारी असताना केसांना मुळापासून पोषण देणं महत्वाचं असतं. अर्थात लावण्यासाठी हे तेल उपयोगी आहेच, पण माझा सल्ला आहे तुम्ही पोटातून हे तेल घेऊन पहा. नियमितपणे हे घेतलं तर केस आणि त्वचा 100% स्ट्रॉंग व्हायला मदत होते. आता पुढचा म्हणजे बदाम तेलाचा बाह्य उपयोग कसा होतो ते पाहूया. <clears throat> अर्थात बदाम तेलामुळे त्वचेला पोषण मिळतं, केसांना पोषण मिळतं, हे सगळ्यांना माहिती आहेच. जेव्हा त्वचेवर हे तेल लावलं जातं ते त्वचेत पटकन ॲब्सॉर्ब होतं, खूप सूक्ष्मगामी आहे ते आणि खूप छान मॉइश्चराईज किंवा नरिश करतं हे त्वचेला. कारण यातले व्हिटॅमिन ई आणि जे फॅटी ॲसिड्स आहेत ते त्वचेच्या अगदी खोलवर आत जाऊन त्याला पोषण देतात. त्यामुळे कोरडी त्वचा, खाज येणं किंवा बाकीच्या त्वचेच्या समस्या खूप लवकर बऱ्या व्हायला मदत होते. आणि सेम केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा एक खूप प्रभावी आहे. केसांच्या मुळात जर बदाम तेल अगदी हलक्या हाताने मसाज करून लावलं, आठवड्यातून एकदा तुम्ही हे लावू शकता, तर त्यामुळे केसांना खूप छान पोषण मिळतं, केस गळणं कमी होतं, केसांचं तुटणं थांबतं, त्यांनी केस चमकदार होतात, स्ट्रॉंग होतात. यामध्ये जे काही विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, त्यामुळे केसांची मुळं स्ट्रॉंग होतात आणि केसांची वाढ चांगली व्हायला मदत होते. अर्थात त्याच्यासाठी बाकीच्या गोष्टी पण म्हणजे जीवनशैली पण महत्वाची आहेच बरं का. याचबरोबर बदाम तेल जर हळदीबरोबर मिक्स करून लावलं तर चेहऱ्यावरचे पिगमेंटेशन कमी होतं किंवा ओठांना, डोळ्यांखालचे जे काळे सर्कल्स आहेत ते सुद्धा कमी व्हायला मदत मिळते. सगळे जेवढे स्वस्थ व्यक्ती आहेत त्यांनी सुद्धा दिनचर्येमध्ये रोज नस्य करायलाच हवं. नस्य म्हणजे नाकात टाकलेलं औषध. हे शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांना पोषण देण्यासाठी खूप महत्वाचं आहे. ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांनी रोज नाकामध्ये शुद्ध तूप टाकावं आणि ज्यांची वात किंवा कफाची प्रकृती आहे किंवा तसा ऋतू आहे, पावसाळा आहे, थंडी आहे, त्यांनी रोज बदाम तेलाचं नस्य करावं. हे झाले बदाम तेलाचे बाह्य उपयोग. आता इतके सगळे फायदे पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये बदाम तेल का असायला हवं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता जेव्हा मी पेशंट्सना हे तेल वापरण्याचा सल्ला देते तेव्हा अर्थात प्रश्न येतो की तेल कुठलं घ्यावं, कारण बाजारात मिळणारं जे तेल आहे ते अर्थात रिफाईंडच असतं. उच्च तापमानावर तापवून त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह, केमिकल्स ऍड करून तयार केलेल्या या तेलाचा पोटातून घेण्यासाठी खरोखर काहीच उपयोग होत नाही. म्हणून आपल्याला कसं तेल हवंय तर कोल्ड प्रेस्ड म्हणजे लाकडी घाण्यावर काढलेलं, उच्च गुणवत्तेच्या बदामांपासून केलेलं हे तेल असेल तर त्यातले सगळे जे मिनरल्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, फॅटी ऍसिड्स आहेत ते सुरक्षित राहतात. शिवाय तेलासाठी आपण कुठले बदाम वापरतो हे सुद्धा महत्वाचे आहे. जेव्हा व्यावसायिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणावर हे तेल बनवलं जातं तेव्हा त्यामध्ये अर्थात तडजोड होण्याची शक्यता जास्त असते. बदामाच्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केलं जातं, बदामाचे तुकडे वापरणं किंवा कमी प्रतीचे बदाम वापरणं हे सुद्धा केलं जातं. कारण बदामाचे सुद्धा दोन प्रकार असतात, एक असतो थोडा कडवट असतो आणि दुसरे असतात ते गोड किंवा मधुर चवीचे असतात. जे कडू बदाम असतात त्यामध्ये काही विषारी घटक किंवा टॉक्झिक एलिमेंट्स असतात, त्यामुळे पोटातून घेण्यासाठी याचं तेल योग्य नाही. म्हणजेच पोटातून घेण्यासाठी मधुर चवीच्या उच्च प्रतीच्या बदामाचं खात्रीशीर तेल हवं. आता त्यासाठी काय करायचं? मी काही पेशंटला असा सल्ला दिला, मग त्यांनी स्वतः बदाम घेऊन घाण्यावर तेल काढून घेण्याचा प्रयत्नही केला, पण त्यातही एक अडचण म्हणजे त्यासाठी कमीत कमी 25 ते 30 किलो बदाम द्यावे लागतात. आता हेही प्रॅक्टिकली कोणाला शक्य नाही. मग करायचं काय?
त्यासाठीच मी एक सोल्युशन शोधलं. मी स्वतःच उच्च प्रतीचे बदाम विकत घेऊन स्वतःच्या देखरेखीखाली लाकडी घाण्यावर हे बदामाचं तेल तयार करून घेतलेलं आहे. याची टेस्ट किंवा याचा रंग आहे ना अगदी अप्रतिम आहे. पोटातून घेण्यासाठी 100% इफेक्टिव्ह, सुरक्षित असं हे प्युअर almond oil आहे. आपण Arham Ayurvedच्या प्रेक्षकांसाठी हे आता उपलब्ध करून देतो आहोत. अधिक माहितीसाठी हा व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे आहेच, त्यावर नक्की मेसेज करा. हा, आणखी एक, बरेच प्रेक्षक या नंबरवर फोन करत राहतात, पण हा फोन नंबर सगळ्यांना उत्तरं देणं स्टाफला शक्य होत नाही. म्हणून मी पुन्हा पुन्हा सगळ्या प्रेक्षकांना विनंती करत असते की तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, आमचा स्टाफ तुम्हाला योग्य ती माहिती नक्की देईल. आणखी एक अनाउन्समेंट म्हणजे आपण लवकरच वेबसाईट सुद्धा लॉन्च करतो आहोत, त्यामुळे तुमच्या ऑर्डर्स घेणं आणि फास्ट सर्व्हिस देणं आम्हाला शक्य होईल. तोपर्यंत तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. आता या तेलाचा आणखी एक फायदा सांगायचा राहिला, तो होतो तुमची स्मरणशक्ती आणि तुमच्या झोपेसाठी सुद्धा. नस्य केल्यामुळे किंवा पोटातून घेतल्यामुळे ब्रेनमधल्या सगळ्या सेंटर्सना म्हणजे मेंदूला खूप छान नरिशमेंट मिळते. त्यामुळे जर ओव्हर थिंकिंगची सवय असेल, त्यामुळे झोप न येणं, विशेषतः विस्मरणाची तक्रार सध्या खूप वाढली आहे, त्याला वयाचं सुद्धा बंधन राहिलं नाही. अशा वेळी या तेलाचा खूप सुंदर रिझल्ट दिसतो. बदाम स्मरणशक्तीसाठी प्रसिद्धच आहेत, म्हणून विद्यार्थ्यांनी सुद्धा आवर्जून हे तेल घ्यायला हवं, त्याचं नस्य करायला हवं. खरं तर सगळ्यांनीच, आबालवृद्ध सगळ्यांसाठी हे उपयोगी आहे, म्हणून हे प्रत्येकाच्या घरात असायला हवं आणि ते रेग्युलरली वापरायला हवं, तरच तुम्हाला त्याचा अनुभव येईल आणि आपण आत्ता पाहिलेले सगळे फायदे मिळतील. जवळजवळ शुद्ध तुपासारखेच याचे सगळे रिझल्ट तुम्हाला नक्की मिळतील. मग कमेंट्समध्ये नक्की लिहा की हे तेल कोण वापरणार आणि वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा काय अनुभव आला ते आम्हाला कळवायला विसरू नका, कारण तुमच्या फीडबॅकमुळेच आम्हाला आणखी कुठे सुधारणा करायची आहे किंवा प्रॉडक्ट्समध्ये आणखी काय तुम्हाला अपेक्षित आहे हे कळायला मदत होते. आजचा व्हिडिओ आवडलाच असेल अशी आशा नाही तर आज खात्रीच आहे, आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर कराल याची सुद्धा आज खात्री आहे. चॅनल सबस्क्राईब करण्याची पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आठवण. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.